या भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
पर्दाफाश करण्यासाठी माझ्या मीडियाच्या मित्रांना मी विनंती करतो की आपण मध्ये चला आणि या ऑफिसची काय परिस्थिती आपण पाहू शकता. एकही अधिकारी जागेवर नाही, सगळं ऑनलाईन चाललंय. अधिकारी नांदेडला बसतो, बजेटचा कारकून इथं बसतो, चेक काढणारा कुठेतरी बसतो आणि गपचूप स्लिप काढतात. हिंगोलीमध्ये काल चार कॉन्ट्रॅक्टरचे पाच करोड रुपये सुट्टीच्या दिवशी आले आणि ते पाच करोड रुपये काढले. एका कॉन्ट्रॅक्टरला दोन करोड रुपये मिळाले. साहेब, यांच्याकडे स्लिप काढण्याचं काम असतं पेमेंटचं. साहेब, आपण चौदा करोड रुपये काल झिरो चार हेडला आले.
बोलतो सर मी.
किती लोकांचे पैसे काढले आपण? स्लिप काढली, मीडिया समोर माहिती द्यावी आपण.
मीडिया सर बोलायला मला अधिकार नाही सर.
कुणाला अधिकार आहे? घ्या.
कार्यकारी अभियंत्याला
कार्यकारी अभियंता जागेवर नाहीत. आपण सर्व इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडियाला माझी विनंती आहे, आपण कुणी कार्यकारी अभियंत्याला, अधीक्षक अभियंत्याला फोन लावावा, कुणीही आपल्याला सापडणार नाही.
मला मी मीडिया बोलतो त्याबद्दल माफ करा. मी मी तर काय बोल.
इथे आत्ताच सगळ्या प्रिंट आणि इलेक्ट्रिक मीडियाच्या साक्षीने आम्ही स्टिंग ऑपरेशन केल्याच्यानंतर कार्यकारी अभियंता जागेवर नाहीत, उपकार्यकारी अभियंता जागेवर नाहीत. शनिवारी सुट्टी असताना चौदा करोड रुपये झिरो चारच्या हेडमध्ये येतात आणि रविवारी पैसे काढून घेतले जातात. सगळेजण घरी बसून, सगळी ऑनलाईन सिस्टम आहे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री, माननीय सार्वजनिक मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे. एकशे पंधरा कोटी रुपयाच्या अगेन्स्ट फक्त चौदा करोड रुपये वाटले जातात, ते तीन ते चार कंत्राटदारांना. त्याच्या आधी एक एल ओ सी आली, त्या एल ओ सीमध्ये आठ टक्क्यांना पैसे काढले आणि काल फक्त चार लोकांचे पाच पाच चार चार तीन तीन कोटी रुपये काढले आणि एक दहा मिनिटात शून्य करून टाकले. मी जे व्हिडिओ केले, व्हिडिओ प्रसार माध्यमावर टाकले, त्याचा काही परिणाम या गेंदडीच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना नाही. मित्रांनो, माझी विनंती आपल्या सगळ्यांना, कंत्राटदारांना आणि या सगळ्या भ्रष्ट प्रशासनालाही विनंती करतो की तुमच्या या जाचामुळे बरेच लोक आत्महत्या करणार आहेत आणि मला माहीत नाही, दोन कंत्राटदार मेले, मला वाटते दर आठ साल एक कंत्राटदार मरेल आणि हे असंच जर चालू राहिलं तर काही खरं नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.